नमस्कार, Dharmaveer चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्रीविद्या म्हणजे काय किंवा शक्ती उपासना म्हणजे काय या विषयावरती आपण मागील व्हिडिओमध्ये प्राथमिक स्वरूपाची माहिती जाणून घेतली होती. श्रीविद्या म्हणजे काय आहे आणि ती अन्य उपासना पद्धतींच्या पेक्षा वेगळी कशी आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला एकंदरच सनातन धर्माच्या किंवा हिंदू धर्माच्या सगळ्या उपासना पद्धतींचा एक थोडासा धावता आढावा घ्यावा लागणार आहे किंवा थोडंसं त्यांच्याबद्दलची प्राथमिक स्वरूपाची माहिती जाणून घ्यावी लागणार आहे, जेणेकरून आपल्याला श्रीविद्या यापेक्षा भिन्न कशी हे समजता येऊ समजता येईल किंवा समजू शकू आपण. हिंदू धर्माच्या तत्वज्ञानामध्ये एक आश्चर्यकारक अशी लवचिकता आहे. आपला हा जो धर्म आहे हा कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्याही काळाला किंवा कुठल्याही सामाजिक परिस्थितीला अनुलू अनुरूप होण्याच्या दृष्टिकोनातून स्वतःला बदलून घेऊ शकतो. आपला धर्म लवचिक आहे, आपला धर्म स्थितिशील नाही आहे. इतर धर्मविचार अशा ठिकाणी थोडेसे तोकडे पडतात, ते अजूनही चौदाशे वर्ष जुन्या, दोन हजार वर्ष जुन्या मानसिकतेमध्ये जगत असतात. आपण आपल्या धर्माला कालसुसंगत स्वरूप देतो आणि ते कालसुसंगत असणारं स्वरूप आपण आत्मसात सुद्धा करतो. आपल्याला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैर असं काही वाटत नाही. आपल्या धर्मामध्ये सर्व स्वरूपाचे, सर्व पद्धतीचे, सर्व पातळीचे लोक एकाच वेळेला आनंदाने, गुण्यागोविंदाने राहू शकतात. ज्याला आपण चिंतक म्हणतो किंवा विद्वान म्हणतो, तो विद्वान व्यक्ती धर्माकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघतो तर तो संपूर्ण ब्रह्मांड चालवणारी जी शक्ती आहे त्या शक्तीचं ईश्वरी स्वरूप काय असेल किंवा तिचं अस्तित्व कसं आहे, तिचा मानवाच्या जीवनाशी कसा संबंध आहे, तिचं मानवाशी असणारं अद्वैत कसं आहे, मानव हा तिचा कसा अंशात्मक स्वरूप आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न जो करतो तो उपासक, साधक, विद्वान, पंडित असतो. तो आपल्या हिंदू धर्माचा अंग आहे, निश्चित अंग आहे, अविभाज्य अंग आहे, अविभाज्य अंग आहे. त्याच वेळेला एक अत्यंत सामान्य व्यक्ती जो रांगडा आहे, जो अशिक्षित आहे, जो मूर्तीपूजा करतो, त्याचं ईश्वराशी असलेलं नातं जरासं वेगळं आहे. तो काय म्हणतो की मी ईश्वराची भक्ती करतो म्हणून तो मला सुखी ठेवतो, मी देवाला नैवेद्य दाखवतो म्हणून तो माझ्या योगक्षेमाची काळजी पाहतो, मी त्याच्या स्तुतीचे अभंग गातो म्हणून तो माझं कल्याण करतो, तो मला सुखामध्ये ठेवतो.
हा भक्ती मार्ग सुद्धा आपल्या हिंदू उपासना पद्धतीचाच एक भाग आहे. म्हणजे ज्ञानमार्गाने ईश्वराच्या स्वरूपाला शोधणं, त्याचं ब्रह्मांडाशी असलेलं नातं आणि पिंडाशी असलेलं नातं उलगडून जाणून घेण्याचा प्रयास करणं, हा ज्ञानमार्ग सुद्धा जशी हिंदू धर्माची एक शाखा आहे, तसा भक्तिमार्ग सुद्धा आपल्या हिंदू धर्माचीच एक शाखा आहे. जे स्वतःचं कर्म, जे स्वतःचा व्यवसाय यालाच सर्वाधिक प्राधान्य देतात. माझं काम हीच माझी ईश्वराची पूजा आहे, मला वेगळी देवाची पूजा करायची गरज नाही. असे कर्मयोगी जे असतात, हे कर्मयोगी सुद्धा हिंदू धर्माचंच एक अविभाज्य अंग आहे. यांचा सुद्धा आपल्या धर्मावर तितकाच अधिकार आहे जितका एखाद्या भक्तिमार्गी किंवा ज्ञानमार्गी व्यक्तीचा असेल. ईश्वराचं स्वरूप आपल्याकडे सगुण, साकार, सर्व गुण संपन्न असू शकतं. त्याच वेळेला ईश्वराचं स्वरूप आपल्याकडे निर्गुण, निराकार, अनिवर्चनीय अशा पद्धतीचं असू शकतं. सगुण उपासना हे आपल्या धर्माचं अंग आहे, तसं निर्गुण उपासना हे सुद्धा आपल्या धर्माचं अंग आहे. आपण कुठेही एकेश्वरवादाच्या आहारी जात नाही. आपल्याला दगडामध्ये, वेलीमध्ये, फुलामध्ये, पानामध्ये, वनस्पतीमध्ये, प्राण्यामध्ये, मानवामध्ये, निसर्गाच्या पंचमहाभूतांमध्ये सगळ्यांमध्ये ईश्वर दिसतो. सगळ्यांमधला ईश्वर आपल्याला उपास्य वाटतो आणि प्रत्येकाने वेगवेगळ्या स्वरूपाच्या, वेगवेगळ्या विग्रहाच्या किंवा वेगवेगळ्या विचारसरणीच्या ईश्वराची उपासना करणं हे सुद्धा आपल्याला आपल्या दृष्टिकोनातून त्यांनी त्याच्या आत्मउन्नतीसाठी स्वीकारलेला मार्ग आहे हे मान्य असतं आणि आपण त्याच्या त्या मार्गाला अवरुद्ध करण्याचा प्रयत्न करत नाही. थोडक्यात वैचारिकदृष्ट्या जर विचार केला तर हिंदू धर्म हा सर्वात समावेशक आणि वेगवेगळ्या विचारांना सारखाच सन्मान देणारा आहे. आपल्याकडे एकेश्वरवाद नाही आहे. आपल्याकडे ईश्वरानी सर्वश्रेष्ठ असणं आणि त्याच्या अनुयायांनी हीन दीन आणि त्याचं गुलाम असणं ही संकल्पनाच अस्तित्वात नाही. आपला ईश्वराशी नातं खूप वेगळं आहे, खूप सघन आहे, खूप रसरशीत आहे, जिवंत आहे. आपण असंही म्हणतो एकीकडे की ईश्वर हा आमच्या देहातील प्राणशक्ती रूपाने आहे, आम्ही अंश आहोत, तो विराट आहे. अर्थात आपलं ईश्वराशी अद्वैताचं नातं आहे असं आपण म्हणतो. दुसऱ्या बाजूला जर आपण ईश्वराला विग्रहामध्ये बघत असलो तर आपण म्हणतो तो विष्णूचा अवतार आहे, तो राम आहे, तो श्रीकृष्ण आहे, तो मूर्तीमध्ये आम्हाला दिसतो, तो आम्हाला आवडतो, तो आमच्यासाठी उपास्य आहे. या रूपाने सुद्धा आपण ईश्वराची उपासना करतो. आपण प्राण्यांमध्ये देव बघतो, आपण वनस्पतींमध्ये देव बघतो, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये देव बघतो आणि प्रत्येक स्वरूपातला देव आपल्याला वंदनीय आहे, उपास्य आहे.
याशिवाय आपण आपल्या आईवडिलांना देव समजतो, आपण आपल्या गुरुला ईश्वराचं स्वरूप मानतो आणि ते सांगतील त्याप्रमाणे आपण आपलं जीवन व्यतीत करतो. थोडक्यात ईश्वर ही संकल्पना आपण अत्यंत व्यापक स्वरूपाने समजून घेतलेली आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक ज्याच्यामध्ये एखादा वैशिष्ट्यपूर्ण गुण आहे त्या गुणाला आपण ईश्वरी स्थान देऊन त्याला त्या ईश्वराचा अंश समजून त्याची उपासना करतो. आपण मुळातून गुणग्राहक आहोत. आपण हे गुणग्राहक आहोत म्हणून दत्तात्रेयांसारखा विभूती चोवीस प्रकारचे गुरु करतो. त्या चोवीस प्रकारच्या गुरूंमध्ये वेश्या सुद्धा आहे आणि प्राणी सुद्धा आहे. हे केवळ आणि केवळ हिंदू धर्मामध्ये शक्य आहे. अन्य कुठल्याही विचारसरणीमध्ये या पातळीवरची लवचिकताच अस्तित्वात नाही. ईश्वराला आपण निर्गुण निराकार जसं म्हणतो तसं ईश्वराला आपण सगुण साकार पण समजतो. मग या सगुण साकार असलेल्या ईश्वराला आपण स्त्रीदेह किंवा पुरुषदेह असं लिंगवाचक सुद्धा भिन्नता आणतो. देवीची स्वरूप असतात आपल्याकडे, देवांचे वेगवेगळे अवतार असतात. या मार्गाने सुद्धा आपण ईश्वराला जाणून घेतो. मग ह्या मूर्त स्वरूपात ईश्वराची उपासना किंवा साधना करणं याला आपण आगम म्हणतो. ही आगम उपासना पद्धती जी आहे ही सगुण मार्गी लोकांच्यासाठी आहे. ज्या लोकांना निर्गुण निराकार अशा ईश्वराची उपासना करणं साधत नाही त्या लोकांच्यासाठी आपण ही सगुण साकार अशी आगम पद्धती विकसित केलेली आहे. आता या भारतातील आपण जर मुख्य आगमांचा विचार करायचा म्हणला तर सगळ्यात महत्त्वाचं आगम म्हणजे वैष्णव आगम आहे. आता आगम ही उपासना पद्धती हा पूर्ण एक सगुण साकार उपासना पद्धतीचा मार्ग आहे. पण या सगुण साकार उपासना पद्धतीच्या मार्गाशिवाय सुद्धा आपल्या नित्य उपासनेचा एक मार्ग आहे. तो म्हणजे आपण आपले कुलधर्म, कुलाचार, कुलस्वामिनी, कुलदेव यांची जी पूजा करत असतो, कुलपरंपरांचं पालन करत असतो, ह्या सगळा एक आपला वेगळी वैयक्तिक किंवा कौटुंबिक पातळीवर पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक उपासना पद्धती आहे. तिचं आपण पालन करत असतो. हे पालन करताना आपण एखाद्या आगमाचं आगमाच्याच मार्गाने हे पालन करत असतो किंवा आगम मार्ग भिन्न असतात आणि आपली कुलस्वामिनी कुलचाराची जी परंपरा आहे ती भिन्न असते. ही एक असू शकते किंवा ही भिन्न असू शकते, पण ही सगुण साकाराची उपासना पद्धती आहे. या आगम उपासना पद्धतीबद्दल आपण पुढील भागामध्ये अधिक जाणून घेऊया. धन्यवाद.